मेळघाटातील आदिम जीवन संस्कृतीचे दर्शन घडविणाऱ्या फगवा महोत्सवाचा समारोप दिनांक बारा रोजी पार पडला. पर्यटन संचालनालय व जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने कोठा येथील ग्रामज्ञानपीठ संपूर्ण बांबू केंद्रामध्ये आयोजित या दोन दिवसीय महोत्सवाला राज्यभरातून चार हजार नागरिकांनी भेट दिली. समारोपाच्या सत्रामध्ये पर्यटन मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी ऑनलाईन उपस्थित राहून नागरिकांना संबोधित केलं.
बांबू केंद्र ये महोत्सव पिछले कई वर्षों से करता आ रहा है. आप सबके और बांबू केंद्र के सहकारी के बिना ये महोत्सव पर्यटन विभाग कभी इस स्तर पर नहीं कर सकता था. मैं जब पिछले महीने अमरावती आया था, तभी वहां पर सभी कार्यकर्ताओं के साथ में बात करने के बाद में ये आया कि हम सबको मिलकर यहाँ पर ये कार्यक्रम, बड़ा कार्यक्रम करना चाहिए.
या दोन दिवसीय महोत्सवामध्ये आदिवासी संस्कृतीतील गाणी, नृत्य, कला याबरोबरच विविध वस्तू बांबूंपासून तयार केलेल्या विविध कलाकृती, मेळघाटात उत्पादित धान्य आदींच्या दालनांचा समावेश करण्यात आला होता. धारणीचे गटविकास अधिकारी महेश पाटील, धारणीचे नायब तहसीलदार शिरीष वसावे, माजी जिल्हा परिषद सदस्य सदाशिव खडसे, कोठाच्या सरपंचा रुक्मा काजदेकर, केंद्राच्या अध्यक्षा निरुपमा देशपांडे तसेच पर्यटन उपसंचालक प्रशांत सवाई यावेळी उपस्थित होते. निसर्गपूजक असलेल्या आदिवासी संस्कृतीमध्ये होळी व घुंगरू बाजार हे महत्त्वाचे उत्सव आहेत. मेळघाटातील हा पहिला फगवा महोत्सव असून याला चांगला प्रतिसाद मिळाला. यापुढे अधिक दालनांचा समावेश करून भव्य स्वरूपामध्ये हा महोत्सव घेण्यात येईल असे सवाई यांनी यावेळी सांगितले. या महोत्सवामध्ये कोरकू, गोंड, गवळी, भिलाला आदी विविध संस्कृतीची पारंपरिक लोकनृत्य व लोकगीते सादर करण्यात आली. समारोपीय कार्यक्रमामध्ये जंगल सफारी, निसर्ग भ्रमंतीबरोबरच परिसंवादही घेण्यात आला. आदिवासी कलावंतांचा सन्मान सोहळा यावेळी आयोजित करण्यात आला होता. यामध्ये आदिवासी बांधवांना मान्यवरांच्या हस्ते धोतर, साडी, चोळी व सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आलं. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.